हाय नमस्कार, Zatpat marathi टिप्समध्ये आज आपण उन्हाळ्यात घरातली स्वच्छता कशी करायची, कारण उन्हाळ्यात घरात बरीच धूळ येत असते आणि घर स्वच्छ करायला भरपूर वेळ जातो. तर ही स्वच्छतेची कामं अगदी कमी वेळात आपण कशी कोणत्या ट्रिकने हॅक्सने करायचे ते आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघायचं आहे, जेणेकरून आपल्याला रोज रोज ही कामं करत बसायला नको. उन्हाळ्यात सतत आपला फॅन फिरत असतो, फॅन सुरू असतो, तर त्याच्यावर असं काळी जळमटसारखी येतात, अगदी फॅन काळा पडून जातो. तर त्याच्यासाठी आपल्याला पुसायला खूप कठीण जातं, कारण फॅन उंचावर असतो. त्याच्यासाठी आपण असं मायक्रोफायबरचं हे मोठं जे रॉड आहे ते घ्यायचं, त्याची लेंथ आपल्याला ॲडजस्ट करता येते, शिवाय ते बेंडही करता येतं. तर अगदी काहीही स्टूलचा किंवा शिडीचा वापर न करता आपण अगदी खाली उभं राहून हे काम करू शकतो. तर आता फॅनचं डीप क्लिनिंग या जर पद्धतीने आपण केलं तर फॅनचं डीप क्लिनिंग करण्याची काहीच गरज नाही. अगदी तुम्ही दोन चार दिवसातून एकदा हे असं फिरवलं मायक्रोफायबर तर अगदी क्लीन आणि स्वच्छ पंखे होऊन जातात. तर पहा, रोज तुम्ही किंवा दोन दिवसाने एखाद पंखा घेत जा तरी आपलं काम अगदी आठवड्याभरात होऊन जातं आणि फॅन अगदी छान चकाचक राहतो. स्टूल घेऊन पडण्याची भीती असते, त्यापेक्षा आपण असं केलेलं आपल्याला खरंच फायदेशीर होतं. आणि शिवाय उन्हाळ्यात जे पंखे खराब होतात ते आपले असे खराब दिसणार नाही, वेळच्या वेळी अगदी स्वच्छ होऊन जाणार. शिवाय पंखे आपण कायम असे पुसत राहिलो का मग त्याचा स्पीडही चांगला राहतो, मेंटेनन्स राहतो त्या फॅनचा. तर यापुढे तुम्हाला जर पंखे स्टूल न वापरता, शिडी न वापरता स्वच्छ करायचे असतील तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. उन्हाळ्यात घर किती वेळाही झाडलं तर याची धूळ, केस बारीक बारीक पडलेलेच असतात, कारण हवेबरोबर हे धुलीकण येत असतात घरात. तर सारखं झाडू मारत बसली तरी ही धूळ सगळीकडे उ उडत राहते आणि किती वेळा आपण झाडू मारत राहणार. त्याच्यापेक्षा आपण काय करायचं, झाडू मार मारण्यापेक्षा दुसरी आयडिया करायची. आपण जास्त झाडू नाही मारायचा, एकदाच सकाळी झाडू मारल्यानंतर आपण हा असा वेट मॉप घरात फिरवला तरी काम होऊन जातं आणि अगदी पटकन हे काम होतं. हा वेट मॉप फिरवायला पण अगदी सोपा असतो. तर याची पण मी लिंक देत आहे, तर तुम्हाला जर मागवायचा असेल तर मागवू शकतात किंवा तुम्हाला दुसऱ्या कंपनीचा घ्यायचा असेल तरी तुम्ही सर्च करून घेऊ शकतात. पहा, सोफ्याखाली पण किती धूळ होती. तर सारखं सारखं झाडून घेण्यापेक्षा आपण हा असा वेट मॉप फिरवला तर अगदी कानाकोपऱ्यातली धूळ सगळी नाहीशी होते, अगदी स्वच्छ होतं. शिवाय हा रॉड वजनाला हलका असतो, त्याच्यामुळे अगदी सहज होऊन जातो. मॉपचं या वजन अजिबात नाही, खूप अगदी लाईट वेट आहे हा. आणि आपण अशा प्रकारे धूळ, केस वगैरे अशी मागे मागे सरकवत आणली तर ती राहत नाही, शिवाय याला चिकटून येते. मगाशी मी फॅन पुसताना मायक्रोफायबर दाखवला तोही आणि हाही. याने काय होतं, मायक्रोफायबरने धूळ उडत नाही आजूबाजूला आणि फर्निचरवर बसत नाही, त्याच्यामुळे कुठलंही क्लिनिंग करायला अगदी सोपं जातं. तर पहा, इथे अगदी आपल्याला खूप फटीफटीतली धूळ पण सहज पुसता येते.
धूळ साठण्याचं दुसरं ठिकाण म्हणजे आपली पायपुसणी असतात. तर ही पायपुसणी पण आपण उन्हाळ्यात मात्र रोज धुवायला काढली पाहिजे. काही जण एक दिवस सोडून काढतात किंवा दोन दिवस सोडून काढतात, तर तसं नका करू. उन्हाळ्यात ही पायपुसणी जर तुम्ही रोज काढली धुवायला तरी आपलं घर अगदी स्वच्छ राहतं. पण रोज धु धुवायला खूप जणींना जमत नाही. तर काय करायचं, आपण ही पायपुसणी काढायची, एका बालदीत अशी भिजत ठेवायची. त्याच्यानंतर त्याच्यातलं पाणी तुम्ही ओतून द्या आणि तुम्ही सरळ वॉशिंग मशीनलाही लावा. म्हणजे पायपुसणी आधी आपण एखाद्या पाण्यातून काढली का ती धूळ त्याच्यातली नाहीशी होते आणि मग आपण मशीनमध्ये टाकू शकतो, म्हणजे आपला तो त्रास वाचतो. घरातल्या अगदी सगळ्या गोष्टी आपण धुळीपासून वाचवायला बघतो. त्या त्याचप्रमाणे आपले इंडोर प्लांट्स असतात, तर त्याच्यासाठी असा एक स्प्रे तयार करा. का पाणी घ्या, आता पाव लिटर पाण्याला मी अगदी एक थेंब शॅम्पू टाकलेला आहे आणि असं शेक करून घेतलेलं आहे. तुम्ही कुठलाही शॅम्पू टाकू शकतात, फक्त दोनशे पन्नास एम एल पाण्याला एक थेंबच शॅम्पू टाका. त्याने काय होतं, आपले इंडोर प्लांट असतात ते स्वच्छही होतात आणि त्यांना एक प्रकारची चकाकी येते. अगदी त्याच्यावर फडकं फिरवायला नको. पहा, ही इंडोर प्लांट अशी उन्हाळ्यात होऊन जातात. शिवाय त्याच्यावर काही रोग पण येण्याची शक्यता असते. तर शॅम्पूमुळे काय होतं, हा रोग पण येत नाही, त्याच्यावर किटाणू वगैरे बसत नाही, बॅक्टेरिया वगैरे बसत नाही त्याच्यावर आणि क्लीन होऊन जातं. शिवाय या इंडोर प्लांटची पानं वगैरे पिवळी पडत नाहीत. पहा, काही माझी आता पिवळी पडायला लागलेली, तर मी आता हे सुरू केलेलं आहे. गेल्या वर्षी पण मी हेच करायची का पानं पिवळी पडायला लागलेली, हिरवीगार नाही राहिली, मग असा स्प्रे आपण तयार केला थोडंसं शॅम्पू टाकून तर छान होऊ शकतात. शिवाय आउटडोअर जी असतात त्यांनासुद्धा तुम्ही छोट्या प्लांटना हा उपाय करू शकतात. अगदी आपले प्लांट्स चकचकीत आणि छान निरोगी राहतात. हे काम तुम्ही अगदी आठवड्यातून एकदा केलं तरी आपली सगळे इंडोर प्लांट छान राहतात. एकाच वेळी हे आपण काम काढायचं का, जेवढे प्लांट्स असतात त्यांना एका वेळी हे एवढं पाणी आपण तयार केलं का आपलं काम होऊन जातं आणि झाडं अगदी टवटवीत राहतात. पहा, आता माझ्या घरची पण इंडोर प्लांट ही चार पाच ठिकाणी मी लावलेली आहेत, ती अगदी छान स्वच्छ राहिलेली आहेत. उन्हाळ्यात आपल्या खिडक्यांमधून बरीच धूळ येत असते. खिडक्या बंद केल्या तर गरम होतं, घुसमटल्यासारखं होतं. मग आपण काय करायचं, खिडक्या तुम्ही उघड्याच ठेवा किंवा पडदे लावून घ्या, तरी घरात अगदी छान थंडावा राहतो. पण ह्या खिडक्या आपल्याला ज्या असा वरचा सरफेस असतो तो नेहमी पुसायलाच लागतो. तर घरात नेहमी दोन तीन मायक्रोफायबरचे ग्लोव्ज नक्की ठेवावे, म्हणजे त्याने कसं होतं, धूळ अगदी आजूबाजूला उडत नाही. हातात घातला तर आपण सहज अशा खिडक्या किंवा मग फर्निचर सहज पुसून घेऊ शकतो. तर सोफे असतात आपला, आता हा माझा डार्क सोफा आहे, तर याच्यावर कायम रोजच धूळ असते, मी खूप वेळा पुसते. मग त्याच्यासाठी उन्हाळ्यात आपण काय करायचं, सोफा एकदा व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचा. थोडासा तुम्ही ओलसर कपडा करून पुसू शकता.
असा सोफा. किंवा मग तुमचा जर फॅब्रिक सोफा असेल तर त्याची धूळ तुम्ही आधी पुसून घ्या किंवा व्हॅक्यूम क्लीनरने घ्या आणि त्याच्यानंतर सोफा थ्रोज किंवा सोफा कवर्स असतात ते घाला. आता बाहेर सोफा कवर्स खूप महाग मिळतात, ॲमेझॉनवर पण मी पाहिलेलं आहे, तीन साडेतीन हजाराच्या वर असतात. तर ना तुम्ही चांगली अशी बेडशीट विकत घेतली किंवा दोन सारख्या बेडशीट घेतल्या, दोन सोफे असतील तर त्या अशा प्रकारे घातल्या, आतमध्ये अशा थोड्या खोचून घेतल्या तरी छान दिसतात आणि आपला उन्हाळा निघतो त्याच्यातून आणि धूळ येत नाही सारखी. ही बेडशीट कसं धुवायला टाकली का स्वच्छ होऊन जाते. शिवाय सोफ्याच्या कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये किंवा फटींमध्ये धूळ अडकून नाही राहत, अशा प्रकारे त्याचं प्रोटेक्शन होतं. तर सोफा म्हणा किंवा मग डायनिंग टेबलच्या खुर्च्या असतात त्यांच्या फटींमध्ये धूळ असते, मग त्याच्यासाठी पण असे कवर्स तुम्ही शिवून घेतले एखाद्या टेलरकडून किंवा स्वतःला येत असेल तर स्वतः शिवून घ्या. आणि काय होतं मग असं फर्निचरला फर्निचर आपलं अगदी छान राहतं. रोज रोज धूळ पुसायची गरज नाही. हे धुवायला टाकले हे कपडे का झालं आपलं काम होऊन जातं. शिवाय फर्निचर अगदी नवीन राहतं. शिवाय आपले जे अप्लायन्सेस असतात घरातले तर त्याच्यावर पण तुम्ही असे कवर्स किंवा अगदी छान आपल्या घरात कसले कपड्यांचे तुकडे वगैरे असतात तर ते तुम्ही व्यवस्थित असे शिवून ठेवले तरी छान त्यांना कव्हरिंग होतं. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मी सोपे सोपे उपाय सांगितलेले आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.